आता आपण ऐकणार आहोत थेऊरच्या चिंतामणीची कथा. नमस्कार मंडळी, मी Chaitrali. Welcome to travel and stay. आपण म्युझिक ऐकूया. हा, पालीच्या बल्लाळेश्वराचे दर्शन घेऊन आणि तिकडनं प्रसादालयाचे भोजन करून आम्ही आता निघालोय अष्टविनायकातील तिसऱ्या गणपतीचे दर्शन घ्यायला, म्हणजेच थेऊरच्या चिंतामणीच्या दर्शनाला. पालीपासून थेऊर जवळजवळ चार तासाचे अंतर आहे. थेऊरच्या चिंतामणीच्या दर्शनाआधी समजून घेऊया चिंतामणीची गोष्ट. आता आपण ऐकणार आहोत थेऊरच्या चिंतामणीची कथा. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. राजा अभिजित आणि त्यांची पत्नी राणी गुणवती यांना मुलबाळ नव्हते. वैशंपायन ऋषींनी त्यांना तपश्चर्या करायला सांगितली. राजा आणि राणी जंगलात घोर तप करायला निघून गेले. राणीला तपश्चर्येनंतर पुत्ररत्न झाला. त्याचं नाव ठेवण्यात आलंय गण. गण हा शूरवीर पराक्रमी तर होताच, पण रागीटही होता. एकदा कपिल ऋषींच्या आश्रमात गण गेला. कपिल ऋषींनी त्याचे यथोचित स्वागतही केले. कपिल ऋषींकडे चिंतामणी नावाचा एक रत्न होता. त्याच्या साह्याने कपिल ऋषींनी गणाला पंचपक्वान्नाचे जेवण दिले. गण जेवून तृप्त झाला, पण त्याला मात्र कपिल ऋषींचा तो रत्न हवा होता. गणाने कपिल ऋषींकडे रत्न मागितला, पण कपिल ऋषींनी रत्न देण्यास नकार दिला. ह्यावर बळजबरीने गणाने कपिल ऋषींकडून तो रत्न घेतला. त्यामुळे दुःखित झालेले कपिल ऋषी दुर्गादेवीकडे कौल मागायला गेले. दुर्गादेवीने सांगितले, तुम्ही विनायकाची मदत घ्या. त्यानंतर विनायकाचे आणि गणाचे तुंबळ युद्ध झाले. त्यात विनायकाचा विजय झाला आणि तो चिंतामणी रत्न विनायकांना मिळाला. पुढे तो रत्न कपिल ऋषींना विनायकांनी दिला, परंतु विनायकाच्या या मदतीवर प्रसन्न होऊन आणि त्यांना त्या रत्नाचा मोल त्यापुढे फार कमी वाटू लागला, म्हणून विनायकाकडनं तो रत्न कपिल ऋषींनी पुन्हा घेतलाच नाही. यावर आनंदित होऊन त्या रत्नाचे चिंतामणी नाव हे विनायकाने धारण करून घेतले आणि आपले कदंब वृक्षाखाली कायम वास्तव्य राहील असे कपिल ऋषींना त्यांनी सांगितले. कदंब वृक्षाच्या आजूबाजूच्या परिसरास कदम नगर असे म्हणण्यात आले. त्यानंतर त्याचे नाव थेऊर असे पडले. ही होती थेऊरच्या चिंतामणीची गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. शिवाय व्हिडिओला लाईकही करा.
गोष्ट ऐकता ऐकता आपण आता थेऊरला पोचलोय. ह्या श्वानाला आशीर्वाद दिल्यावर त्यांनी आम्हाला चिंतामणी मंदिरासमोरच तुमची जेवणाची आणि राहण्याची सोय होऊ शकते असं सांगितलं.
मग फोटो काढेल. फोटो काढते आता. One two three.
हे आहे श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांचं स्मारक. चिंतामणीच्या दर्शनाला गर्दी असल्यामुळे शंभर रुपये पर हेडचा एंट्री पास आम्हाला घ्यावा लागला. सुंदर दर्शन घेतल्यावर आणि आजूबाजूचा मंदिराचा परिसर फिरल्यावर तिथेच प्रसादालयात विनामूल्य जेवणाचा लाभही आम्ही घेतला. जेवायला वरण भाताची सोय केलेली. थेऊरच्या चिंतामणीला भेट देताना हे सुंदर वस्तुसंग्रहालय बघायला नक्की वेळ ठेवा. आता वेळ झाली आहे अष्टविनायक यात्रेतल्या पहिल्या मुक्कामाची. आम्ही मुक्काम कुठे करतोय हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत कळेलच. अष्टविनायक यात्रा या प्लेलिस्टमध्ये मी महड आणि पालीचे गणपती कव्हर केलेलेच आहेत.
Travel and Stay अजून कोणीही सबस्क्राईब नाही केलं असेल तर करा. Like, share and subscribe.